नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमची मैत्रीण Amruta and welcome to my best all in one channel. तर हो, माझं डोकं एवढं फिरलेलं आहे, एवढं फिरलेलं आहे आणि माझं डोकं एवढं दुखायला लागलेलं आहे की मी तुम्हाला काय सांगू. सकाळपासून मला काम पण एवढं होतं, माझं डोकं आवड झालेलं आहे, माझं मन आवड झालेलं आहे. माझं अशा वेळी मला एकच व्यक्ती डोळ्यासमोर दिसते, एकच, आणि मी आता तिकडं जात आहे त्या व्यक्तीला भेटायला. आणि मी तुम्हाला पण भेटवेन, त्यांना सगळ्यांना भेटवेन, तुम्हाला सगळ्यांना. आणि बहुतेक तिकडं जाऊनच मला शांती मिळेल, सुख भेटेल असं मला वाटायला लागलं. त्यामुळं मी चाललेली आहे सँटाक्रूजला. आता सँटाक्रूज म्हणजे तुम्ही म्हणत असाल की मुंबई, तर नाही, आमच्या गोव्यातसुद्धा सँटाक्रूज आहे. त्यामुळं मी आता वेर्नावरून चाललेले आहे सँटाक्रूजला. हो, हे माझ्या ऑफिसचं चेंज रूम आहे मित्रांनो. आणि माझं डोकं लई म्हणजे लई फिरलेलं, काय तुम्हाला सांगू. तर मी जाणार आहे सँटाक्रूजला वेर्नामधून. चला.
निराकार गुरु गुरु रे निर्गुण, गुरु सृष्टी कर गुरु विश्वंभर. निराकार गुरु गुरु रे निर्गुण, गुरु सृष्टी कर गुरु विश्वंभर. गुरु विण नोहे साधु मुनि जन, गुरु विण साहू कैसे जीवन. गुरु विण नाही नर नारायण, गुरु चरिताचे कर पारायण. गुरु विण नाही नर नारायण, गुरु चरिताचे कर पारायण. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. प्रथम अवतार दत्त गुरूंचा जन्माला पिठापुरा. श्रीपाद वल्लभ मनुष्य रूपी गुरु लाभला चराचरा. जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
विजयी भव दिग्विजयी भव श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा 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 दिगंबरा.
गुरु बघ सांगे, गुरु बघ सांगे गुरुचे लक्षण, गुरुचरिताचे कर पारायण. गुरु बघ सांगे गुरुचे लक्षण, गुरुचरिताचे कर पारायण.
हैया रे हैया हैया हो, हैया रे हैया हैया, हैया रे हैया हैया हो, हैया रे हैया हैया.
नदी वाहे काळ चाले चालवी गुरु, भिडे लाट तरी नाव वल्हवी गुरु. नदी वाहे काळ चाले चालवी गुरु, भिडे लाट तरी नाव वल्हवी गुरु.
गुरु लाभला साथी तर भवसागर हा तरू.
गुरु उभा पाठीशी तर भव भय चिंता हरू.